नमस्कार, झेप मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, कथेच्या पुढच्या पार्टला आपण सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब का केलं नाही हे कळत नाही किंवा हा प्रश्नच आहे. तुम्हाला ही कथा ऐकायची आहे ना? कुणाल आणि पियाची जी काही कथा आहे किंवा जी काही स्टोरी आहे, तुम्हीच नाव सुचवलंय उमंगलेलं लग्नानंतर उमंगलेलं खरं प्रेम. चला मग ना, चॅनलला सबस्क्राईब करा, कथा एन्जॉय करा. सुरुवात करू. सर उठा ना. ती मात्र अजूनही त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती आणि तो तिला मिठीत घेऊन शांत पडलेला होता. दुपारचे बारा वाजले होते तरी त्याचा उठण्याचा काहीच मूड नव्हता. तिच्या होणाऱ्या चुलबुलीने तो अजूनच तिला घट्ट पकडून ठेवत होता. झोप ना, त्याने अगदी झोपाळलेल्या आवाजात पुन्हा तिला सांगितलं. आपल्याला जायचं आहे ना? तिने पुन्हा विचारलं तरीही त्याने काहीच रिस्पॉन्स दिला नव्हता. कसंबसं ती त्याच्या मिठीतून निघाली. काय यार पिऊ, चांगलं झोपलो होतो, कशाला उठवलंस? उगाचच चिडत तो बोलला. तुम्ही झोपा, मी उठते. स्वतःला आवरतच ती बेडरूमवरून खाली उतरली. मला असं नव्हतं झोपायचं, तू मला तू पाहिजे आहेस. नाटकी उदास होत तो पुन्हा बोलला. ती पटकन धावतच बाथरूममध्ये पळून गेली. तसा तो सुद्धा तिच्या मागे आत गेला. सर, काहीसं लाजत तिने मान खाली घातली. आता उठलोच आहे तर अंघोळ करून घेऊया. तो तिच्या जवळ जात बोलला आणि शावर ऑन केलं सुद्धा. असं अचानकच अंगावर पाणी पडलेल्या पाण्यामुळे शहारून ती त्याच्या मिठीत शिरली. भिजलेल्या केसातून हात फिरवून तो तिच्याकडे मिश्किल नजरेने पाहत होता, तर ती लटक्या रागातच त्याच्याकडे पाहत होती. एकमेकांच्या प्रेमात कितीतरी वेळ भिजून ते पुन्हा बाहेर आले होते. जेवून लगेचच पुढच्या प्रवासाला सुद्धा ते लागले होते. बापरे, ही इतकी तयारी! गेल्या दहा दिवसात किती पार्टी अटेंड केल्या आहेत. स्वतःच्याच विचारासमोर सजवलेलं बघतच ती पुटपुटली. आजचा दिवस, उद्यापासून सर्व कामाला लागतील तेव्हा याच पार्टीला तुला रिफ्रेश करतील. ती स्वतःशीच पुटपुटली असली तरी त्याने ते ऐकलं होतं आणि तिने प्रश्नार्थक नजरेनेच पुन्हा त्याच्याकडे पाहिलं होतं. ख्रिसमस वेकेशन खतम, आता सर्व रुटीन चालू होईल. गाडी पार्क करत तो हसतच बोलला आणि ती नाराज होऊन त्याच्याकडे पाहतच बसली होती. ए वहिनी, चल ना पटकन तयार हो, सर्व आले आहेत, तुझी वाट बघताय. त्यांची गाडी आलेली बघितली तसं बाहेरचं खेळ बाहेरच खेळत असलेली माधवी धावतच येऊन तिला बोलली होती. तू यावेळी घरी कशी? तुझ्या ट्युशन असतंच ना? कपाळावर आट्या पडतच कुणालने विचारलं. वहिनीचा बर्थडे असताना मी ट्युशनला जाणार आहे का? कमरेवर हात ठेवतच तिने पुन्हा विचारलं. स्कूलला तरी गेलेलीस की? ते सुद्धा वहिनीचा बर्थडे होता म्हणूनच त्याने तिचा हात पकडूनच येता जाता विचारलं. दुसरा हात पकडून पिया चालतच होती. माधवीच्या उत्तराने ती मात्र गालातच हसली होती. जाणार नव्हतेच मी, म्हणजे कसं केतनदादा एकटाच पार्टीचं बघतोय ना, त्याला काही मदत लागली तर? पण मम्मी ओरडली आणि बोलली की पार्टीची तयारी संध्याकाळी करणार आहे म्हणून गेले. अगदीच कपाळावर आठ्या पाडतच तिने पुन्हा सांगितलं.
हो का? ओके. किती मदत केलीस मग त्याला? गालात हसतच त्याने पुन्हा विचारलं. दादा तो ना काहीच कामाचा नाही, त्याला काही सांगू नकोस, मी सांगते ते बिलकुल ऐकत नाही तो. मानेला झटका देतच पुन्हा ती बोलली. आपण आत्ताच त्याच्याशी बोलायचं का? नेक्स्ट टाइम पार्टीची तयारी माधू करेल, सर्वांना सांगून टाकतो. हॉलमध्ये बसलेल्या सर्वांकडे जात मात्र त्याने विचारलं. हो चालेल, तसंच कर, माधवीने सांगितलं. केतन गालात मिश्किल हसं दडवतच काहीसा आवाज चढवतच कुणालने आवाज दिला तसं सर्व त्याच्याकडे पाहू लागले होते. काय झालं दादा? केतनने विचारले. पिया तिकडेच उभी राहिली होती, तर बाकी सर्व आडवे तिडवे पडलेले होते. तू काहीच कामाचा नाहीस, पार्टीची तयारी करायला तुला सांगितलेली असताना तू काहीच केलं नाहीस आणि माधू सांगत होती हे सुद्धा ऐकलं नाहीस. नेक्स्ट टाइम पार्टीची तयारी माधू करणार आहे, कोणीही मध्ये पडायचं नाही आणि सर्व तिचं ऐकतील. केतनला ओरडतच तो बोलला होता. बरं झालं तिलाच सांग, दुपारपासून नुसतं डोकं खाल्लं आहे तिने माझं. केतनने मात्र सांगितलं तसं माधवी त्याच्याकडे रागातच बघू लागली आणि बाकीचे सर्वजणच गानात गालात हसत पुटपुटले. माधू जा तयार हो, वहिनीसुद्धा तयार होते, लवकरच केक कट करू, नंतर गेम खेळायचे आहेत थोड्या वेळासाठी. स्नेहाने सांगितलं तसं सर्वजण आपापल्या रूममध्ये सुद्धा निघून गेले होते. क्या बात है मॅडम? तिला जवळ घेतच कुणालने विचारलं. तिने मात्र लाजूनच पुन्हा खाली मान घातली. लॉंग गाऊन ड्रेस, त्यावर साजेसा मेकअप तिने केला होता. डाळिंबी रंगाचा तो ड्रेस तिच्यावर अजूनच खुलून दिसत होता. त्यात लाजून तिच्या चेहऱ्यावर ते उतरलेले डाळिंबी रंग अजूनच जास्त सुंदर तिला बनवत होते. काल माझ्या गाण्यानंतर जे गिफ्ट मला मिळालं तेच आज सुद्धा मिळालं ना? त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवतच तिला विचारलं तसं तिने खाली मान घालूनच नकारार्थी मानसुद्धा हलवली. पण मी तर माझं गिफ्ट घेणार आहे. आता चल खाली, आजोबा जास्त वेळ थांबणार नाही आहेत. तिला मिठीत घेऊनच कपाळावर ओठ टेकवतच पुन्हा त्याने सांगितलं. घरातले मात्र सर्व आल्याने आधी आरतीची ताटं घेऊन तिला घरातल्या बायकांनी ओवाळून घेतलं आणि नंतर केकसुद्धा कट केला गेला. मनात नसताना सुद्धा सुकन्याताईंनी तिला ओवाळलंच होतं. किती नाही म्हटलं तरी आता मुलानेच तिला सून म्हणून बायको म्हणून स्वीकारले तर मग मी कोण? गिरीजा मामी आल्या आणि नयनला पार्टीत येता आलं नव्हतं. केक कट झाल्यावर सर्वच केकवर तुटून पडले होते. कसली फॅम फॉर्मॅलिटी नव्हती. सर्व मोठे असल्याने अगदी साधे पद्धतीनेच गाण्यांच्या भेंड्यासुद्धा रंगत झाल्या होत्या. पिया, हे तुझ्यासाठी सांजीवऱ्या आणल्या आहेत. सर्व झाल्यावर निवांत बसलेल्या पियाला कविताताईंनी हातात डब्बा देत सांगितलं. फक्त तिच्यासाठी, माझ्यासाठी नाही? तिच्या बाजूला बसलेल्या कुणालने विचारलं तसं त्या गोंधळूनच त्याच्याकडे पाहू लागल्या. पहिल्यांदाच तो त्यांच्याशी बोलत होता म्हणून त्या काहीशा भारावल्या होत्या. हो हो, तुमच्यासाठी सुद्धा ना, मान हलवतच त्यांनी गोंधळून बोलल्या. आणि आमच्यासाठी? मागून वानरसेना आलीच होती. तुम्ही सर्व खा, कविताताई किंचित हसत बोलल्या, पण मनातून मात्र खूपच गोंधळलेल्या होत्या. पाच सहा पोळ्या इतके जण कसं खातील हा प्रश्न त्यांना सतावत होता.
मागे आणलेला आणलेले बेसनाचे लाडू कसे तिच्या रूममध्ये घेऊन जायला लावले होते ते आठवून पियाचे डोळे पाणावले होते, पण तिने लगेचच स्वतःला सावरलं सुद्धा होतं. आजीसाहेब, ते पिया खूपच दिवस आली नाही ना, तर दोन दिवस तिला? तर कविताताई अडखळतच विचारत होत्या. कविता, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ? तिच्या नवऱ्याने तिला पाठवलं तर तू बिंदास्त घेऊन जा. आजींनी मिश्किलपणे सांगितलं तसं सर्वच गालातमध्ये हसू लागले होते. पियाने अपेक्षेनेच कुणालकडे बघितलं तर त्याने नजरेनेच नकार दिलेला होता. दादा जाऊ देत ना वहिनीला तिच्या घरी, रिद्धीने सूर लावलेला. दादा थोडीच ना नाही बोलणार आहे. ताराने पण री ओढलीच होती. मी म मंडेला बाहेर जाणार आहे तेव्हा ती येईल, कुणालने सर्वांकडे रागीट कटाक्ष टाकतच सांगितलं आणि तिथून तो निघून गेला. तो गेला की जा वहिनी, स्नेहाने चिडवलं तसं बाकीचे होतेच वाढवायला. कविताताई मात्र हे चिडवून गालातच हसत होत्या आणि पण तरीही मनामध्ये दडपण होतंच. या सर्वात प्रथमेश मात्र कायाला बाजूला जाऊन बोलायला म्हणत होता, पण कविताताई आणि दामोदरराव होते म्हणून ती नजरेनेच त्याला नकार देत होती. सर्वांच्या मस्तीत त्यांची नजर नजरेने चालू असलेल्या बोलण्याकडे सर्वांचं मात्र दुर्लक्ष झालेलं होतं. अगदी घरच्या घरी पण धुमधडाक्यात बर्थडे साजरा करून जाधव कुटुंब सर्वांचा निरोप घेऊन निघाले सुद्धा होते. इथे पियाचा खूपच छान असा बर्थडे त्यांनी सेलिब्रेट केलं सेलिब्रेशन केलं होतं त्या छोट्याशा पार्टीत. कुणाल दरवाजातून एक मादक आणि हळुवार आवाज आला तसं त्याने मानवर करून बघितलं. त्या आवाजापाठोपाठ ती सुद्धा आत आली होती. तिला समोर बघूनच कुणालने स्वतःला शांत करण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतला. पहिल्या वेळेसच ती त्याला कुणाल म्हणाली होती, मीनाक्षी, माझ्या परमिशनशिवाय आत यायचं नाही. ही मीनाक्षी होती. कुणालने कडक आवाजात सांगितलं. त्याचा तसा आवाज ऐकून एका क्षणासाठी ती दचकली, पण लगेचच स्वतःला सावरलं. कुणाल, तुझ्या केबिनमध्ये येण्याआधी मला आता परमिशन घ्यावी लागणार का? त्याच्या बोलण्याकडे अजूनच जाणून बुजून दुर्लक्ष करत ती अगदी मुरडतच आत येऊन त्याच्यासमोर चेअरवर जाऊन बसली. तसं समोर बसलेल्या कुणालने एक सुस्कारा सोडला. तिच्या मादक हालचाली बघून त्याला राग येत होता, पण तरी तो स्वतःला मात्र होता होईल तेवढं कंट्रोल करत होता. तू बोलला होतास ना दोन दिवसांनी भेटूया, सो मी आली आहे. मीनाक्षी उगाच त्याला लाडीगोडी लावण्याचा तिचा प्रयत्न सुरू होता. नेहमीप्रमाणे भडक मेकअप, शॉर्ट ड्रेस घालून ती त्याच्यासमोर उभी बसलेली. ओढलेला चेहरा मेकअप करून लावण्याचा तिचा तो प्रयत्न काहीच अंशी सफल झालेला, पण तरीही ती मात्र आता तसं चेहऱ्यावर न दाखवण्याचा प्रयत्न करत होती. तुझं काही काम होतं का जे इतकं अर्जंट तुला भेटायचं होतं? पटकन बोल, मला खूप जास्त कामं आहेत. कुणालने अगदी तुटकपणे सांगितलं. Kunal, what is wrong with you? तू मला इग्नोर का करतोयस? आता तुला भेटण्यासाठी सुद्धा मला कारणं देणार द्यावी लागणार आहेत का? तिने विचारलं तसं त्याचा राडीक रागीट कटाक्ष तिच्यावर पडला. त्याने आपसुकच तिची नजर पुन्हा खाली झुकवली होती. कुणाल, मला आपला बिझनेस पुन्हा जॉईन करायचा आहे. मी जसं जमेल तसं तुला शेअरची माझी अमाऊंट देईन. यावेळी मी नीट काम करेन. एक दीर्घ श्वास घेऊन तिने बोलायला सुरुवात केली. तर पण कुणाल बोटात बोटं गुंफून तिच्या समोर बसला होता. अजून काहीच तो बोलला नव्हता. ती त्याच्या नजरेवर नजर रोखूनच उभी होती. कुणाल प्लीज, हे बघ, आपण बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि आता आणि आता मी तो एकटा रन करणार आहे. तुला तुझ्या फॅमिली बिझनेसवर फोकस करायचा आहे. सो तुझे पन्नास टक्के शेअर्स मला विकले आहेत. आता ती कंपनी माझ्या एकट्याची आहे. त्याने तिला अडवत आणि शांतपणे उत्तर दिलं होतं. कुणाल प्लीज, तू असं करू नकोस. आपण फ्रेंड्स आहोत. इतके वर्ष रिलेशनशिप रिलेशनशिपमध्ये होतो, लग्न करणार होतो. निदान आपल्यात असलेला रिलेशन बघता तू मला तेवढं सपोर्ट करू शकतोस. तुलाही समजलं असेल डॅडचा बिझनेस अचानक बंद पडलाय. खोटे आरोप लागेल लागले, सर्वच असील झालं आहे. काय झालं काहीच कळायला मार्ग नाही. डॅड, कमलेश अंकल म्हणजेच कुणालचे वडील सोबतसुद्धा बोलले, पण इलेक्शन जवळ आल्याने ते मात्र काहीच आपल्याला मदत करू शकत नाही असं बोलले. मीनाक्षी आता रडायला आलेली, पण कुणाल शांत होता. जग जागचा अजिबात हलला नव्हता की त्याने तिच्या रडण्यावर काही रिॲक्टसुद्धा केलेलं नव्हतं. प्लीज कुणाल, निदान तो एक इन्कम सोर्स तरी माझ्याकडे राहू देत. इलेक्शनपर्यंतचा वेळ नाही. प्रोजेक्टमध्ये लागलेले पैसे तर जवळपास बुडालेलेच आहेत, पण त्यासाठी लागलेला माल आणि सर्व पे करण्यासाठी सर्व वि विकावं लागेल अशी वेळ आलेली आहे. मीनाक्षीने रडतच पुन्हा त्याला सांगितलं होतं. प्लीज कुणाल, तू असा शांत राहू नकोस ना आणि बसू नकोस. प्लीज तू निदान डॅडला तरी वाचव, त्या कंपनीसाठी तरी मदत कर. मीनाक्षीने पुन्हा सांगितलं. Kunal please, I request you, help me please. मी यात काही मदत करू शकतो? त्याने अगदी शांतपणे विचारलं. त्याची नजर अगदीच निर्विकार होती. आवाजात संयम त्याच्या दिसून येत होता. कुणाल, तिने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं होतं. I think तू आता निघावीस, मला कामं आहेत. त्याने तिच्याशी बोलण्याचं होता होईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न केला होता. कुणाल प्लीज, पुन्हा रिक्वेस्ट करतच बोलली. कुणालने डोळे बंद करून एक उसासा सोडला. तू असं का केलंस? त्याने शांतपणे अगदी निर्विकार चेहऱ्याने पुन्हा विचारलं. मी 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 काय केले? तिने काहीसं गोंधळूनच विचारलं. तू काय केलंस? कुणालने भुवई उंचावून विचारलं तसं ती अजूनच गोंधळलेली होती. ओके, तुला जर स्पष्टच ऐकायचंय तर सांग. आता माझ्या व्हिडिओ तू व्हायरल केल्यास ना, त्या का केल्यास? कुणालने तिच्यावर नजर रोखूनच विचारलं. आवाजात कमालीची शांतता होती. मी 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 ततमम झालं होतं. मी काहीच नाही केलं. तिचं रडणं थांबलं होतं. आता मात्र भीती आणि गोंधळ उडाला होता. तो तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ बघतच शांत बसला होता. तुझी नाटकं संपली की जे काही खरं आहे ते सांगू शकतेस, नाही तर इथून निघून गेलीस तरी सुद्धा चालेल. कुणालने शांतपणे सांगितलं आणि त्याच्या लॅपटॉपकडे वळून कामसुद्धा चालू केलं होतं. कुणाल प्लीज लिसन, माझी यात खरंच काही चूक नाही. ती नयन तुला तुझ्याशी लग्न करायचं होतं. ती अडखळतच कसंबसं बोलत होती, तर कुणाल मात्र त्याचं काम करत होता. तिचं बोलणं तो ऐकत असला तरी मात्र तसं तो दाखवत नव्हता. कुणाल प्लीज, I mean, ती बोलतच होती की त्याने तिच्यावर नजर रोखली आणि तेव्हा मात्र ती अगदी शांतपणे गप्पपणे बसली होती. कुणाल, मला असं नव्हतं म्हणायचं, पण ती नयन, तिने मला भाग पाडलं. तिने सांगितलं तसं त्याने तिच्याकडे रागातच बघितलं.
तू नव्हतास तेव्हा मी पबला गेले होते. तेव्हा म्हणजे जसं तसं आपला ग्रुप होता. पण त्या दिवशी काय माहीत नाही काय झालं. म्हणजेच मला भान माझं भान नव्हतं आणि मी. तिने बोलता बोलता मानसुद्धा खाली घेतली होती. तू काय? त्याने आवाजात जरब ठेवूनच विचारलं. मी त्या दिवशी एकासोबत, I mean, तिने सांगता सांगता पुन्हा डोळे बंद केले. पुढे? त्याने पुन्हा रागातच मुठा वळून घेतली. नयनने त्याची व्हिडिओ बनवली होती, मला धमकी देत होती. तेव्हा मी तिला बोलली होती, मी तुमच्यामध्ये येणार नाही, पण माझे ते फोटो व्हायरल करू नकोस. तिने मान खाली घालून सांगितलं. पुढे? त्याने स्वतःच्या रागावर कंट्रोल करत पुन्हा विचारलं. ती बोलली, तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी मी तिला मदत करावी. नयन तुझ्या मामाची मुलगी जर तुम्हाला त्या रूममध्ये तसं बघितलं असतं तर नक्कीच तुमचं लग्न लावलं असतं. म्हणून मीच तिला हे सुचवलं होतं आणि माझी ओळख वापरूनच ते फोटो मीडियामध्ये व्हायरल केले होते. सोशल मीडियावर सुद्धा तसंच केलं होतं. तिने मानखाली घालून सर्व काही सांगायला सुरुवात केली. हे सर्व करण्यापेक्षा तुझ्या काही व्हिडिओ तिच्याकडे आहेत ते तू मला सांगू शकत होतीस. पुढे काय? ते मी मॅनेज केलं असतं असं तुला वाटलं नाही? त्याने चिडून विचारलं. तसं तिने मानसुद्धा खाली घातली. तो कोण मुलगा होता? त्याने विचारलं. तसं तिने नकारार्थी मान हलवली. मी काहीतरी विचारले तुला, तो मुलगा कोण होता? त्याने काहीसं मोठ्या आवाजात पुन्हा विचारलं. माहीत नाही. सकाळी मला जाग आली तेव्हा मात्र तो तिथे नव्हता आणि तिने जी व्हिडिओ दाखवला त्यात चेहरा दिसत नव्हता. तिने खाली मान घालूनच अडखळत सांगितलं. Are you serious? त्याने तिच्याकडे विचित्र नजरेने बघत विचारलं. त्या दिवशी मला ओव्हर ड्रिंक झालेली आणि तुझा नेहमीचा सुट्टा मारला असशील. कुणाल अगदीच रागातच बोलला होता. तसं तिची मान खाली गेली आणि अपमानास्पद बोलला होता. तू निघालीस तरी चालेल, त्याने सांगितलं. कुणाल प्लीज ना, मला कधीच नी चीट करायचं नव्हतं. तिने खाली मान घालून पुन्हा सांगितलं. तुला जी शिक्षा मिळाली आहे त्या समाधान मान. जर पुन्हा इथे दिसलीस तर त्या दिवशी जे झालं ते पुन्हा पुन्हा व्हायला वेळ लागणार नाही. First and last warning for you. त्यानंतर तुलाही माहिती आहे मी कसा आहे ते. त्याने डेव्हिल स्माईल करतच पुन्हा सांगितलं. म्हणजे हे सर्व तू केलंस? तिने विचारलं. त्यावर त्याने फक्त एक डेव्हिल स्माईल केली. तसं ती खाली मान घालून जायला लागली. आजीचे संस्कार, तू मुलगी आहेस म्हणून तुला सोडतोय या गैरसमजात अजिबात राहू नकोस. तू जे काही केलंस त्याचा परिणाम म्हणून पिया माझ्या लाईफमध्ये आली आहे म्हणून तुला आणि तिला हलक्यात सोडलं आहे. पण यापुढे तुमची एक एक चूक आणि मी काय करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे. त्याचा डेमो आता बघितला असशील. यापुढे तू इथे आली नाहीस तरी ते चांगलंच आहे तुझ्यासाठी जास्त. नयनचं काय करायचं ते मी बघतो. तुम्ही दोघी सोडून जर अजून कोणी त्यात असेल तर तू आत्ताच सांगू शकतेस. नंतर तुला ती संधीसुद्धा मिळणार नाही. त्याने कडक आवाजात सांगितलं. तिने नकारार्थी मान हलवली. ती काही न बोलता तिथून निघून गेली. गेली तसं त्याने दरवाजाकडे बघून नकारार्थी मान हलवतच सुस्कारा सोडला. केसातून हात फिरवतच एका क्षणासाठी डोळे बंद केले आणि पुन्हा लॅपटॉपवर नजर फिरवली. नकारार्थी मान हलवत तो चेअरवर उठला आणि बाहेर गेला. हे हाय, उगाच चेहऱ्यावर नाटकी स्मित आता आणत मीनाक्षीने ग्रीट केलं.
मीनाक्षी. कुणालचा दरवाजातूनच कडक आवाज आला आला तसं ती खाली मान घालून निघून गेली. कुणाल असं मीनाक्षीवर भडकलेलं बघून सर्वच घाबरले होते. मीनाक्षीच्या समोर उभी असलेली पिया मात्र प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत होती. Do your work, कुणालने नजर सर्वांवर नजर फिरवून सांगितलं आणि आत केबिनमध्ये तो निघून गेला. काही वेळापूर्वी मीनाक्षी केबिनमधून निघाल्यावर त्याने नेहमीप्रमाणे पिया येण्याची येण्याची वेळ झाली म्हणून C C T V check केलं होतं. तेव्हा लिफ्टमध्ये पिया होती तर तिकडेच लिफ्टच्या बाहेर मीनाक्षी उभी होती. उगाच मीनाक्षीने काही नाटके करून पियाला काही सांगायला नको म्हणून त्याने आधीच तिला अडवलं होतं. कुणाल केबिनमध्ये गेला असला तरी तिकडे अगदीच पिन ड्रॉप सायलेन्स झालेला होता. पियासुद्धा खाली मान घालून तिच्या जागेवर जाऊन तिचं काम करू लागली होती. जो तो आपलं काम करत उभा होता. पिया, राहुल तिकडे आला तसं पिया उभी राहिली. काल का नव्हती आलीस? त्याने विचारलं. काल माझा बर्थडे होता. बर्थडेला सुट्टी असते ना म्हणून, पियाने शांतपणे सांगितलं. हो का? तू लीनाला किंवा मला इन्फॉर्म केलं होतंस का? राहुलने तसं नकारा विचारलं तसं तिने नकारार्थी मान हलवली. तू मला रिपोर्टिंग करतेस आणि लीना इथे एच आर हेड आहे. आम्हा दोघांना काही गोष्टी इन्फॉर्म करणं तुझं काम आहे, समजलं? राहुलने तसं सांगितलं तसं पियाने खाली मान घालून होकारातच हलवली. नेक्स्ट वीक कुणाल सरांकडे तुझं रिपोर्टिंग आहे. तुला जॉईन होऊन एक महिना होईल तेव्हा मी हे सर्व सांगायचं आहे का? आधीच हाफ डे येतेस, त्यात इतक्या सुट्ट्या, त्याने विचारलं तसं तिने नकारातच मान हलवली. उगाच पियाला बघण्यासाठी आलेल्या कुणालने ते सर्व ऐकलं होतं आणि त्याने नकारार्थी मान हलवत तिकडून काढता पाय घेतला होता. जाताना त्याच्या गालावर एक मिश्किल हसू येत होतं. आता ते का होतं ते त्यालाच माहिती. तू दिलेल्या डिझाईन्समध्ये काही चेंजेस हवेत मला. तुला मेल केला आहे, चेक कर. समजत नसेल तर सुचिताला विचार. राहुलने अगदीच निर्विकार चेहऱ्याने सांगितलं आणि तो तिकडून निकडून निघून सुद्धा गेलेला होता. क्या बात है मॅडम, आज काय स्पेशल? कुणालने तिला मागून मिठी घालून मारूनच विचारलं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी. काही नाही, नेहमी गडबडीत साडी नेसायला जमत नाही म्हणून आज सुट्टी आहे तर म्हटलं साडी नेसून पाहावी. स्वतःला आरशातच निहाळत तिनेच विचारलं सांगितलं. नक्की ना की मला इम्प्रेस करण्यासाठी? तिच्या कमरेवर बोट फिरवतच तो बोलला तसं दिशा हरवून एकदम ताठ झाली. अंगावर काटा आला होता तिच्या त्या त्याच्या अशा स्पर्शाने. सर प्लीज, काहीसं जडवलेल्या श्वासांना कंट्रोल करत ती बोलली. तो मात्र आरशातून तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. त्याच्या स्पर्शाने मोहरलेली ती अजूनच सुंदर दिसत होती. नुकतीच आंघोळ करून आलेली ती आणि त्याला नव्याने फुललेल्या फुलासारखी टवटवीत वाटू लागली होती. दुधी रंगाची साडी, त्यावर लाल रंगाचा स्लीवलेस डीप नेक ब्लाऊज तिने घातला होता. मोठं मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या, कपाळाला छोटी टिकली, त्याचबरोबर कानात छोटे झुमके, ओले केस वर तसेच टॉवेलमध्ये गुंडाळले होते. दुधी रंगात तिची ती गोरी कांती अजूनच उठून दिसत होती. नुकतीच आंघोळ करून ती आली होती बाहेर.
त्यामुळे तिची ती गोरी त्वचा एका बाजूनं आलेल्या उन्हाने जास्त चमकत होती. कितीतरी वेळ तिला लांबून बघून नंतर तो तिच्या जवळ आलेलाच. त्याने मागूनच तिला मिठीत घेतलेलं. तिच्या शरीरात मिसळलेल्या त्या परफ्यूमचा सुगंध तिच्या मानेवर ओठ फिरवतच तो वास घेत होता आणि तिचा तो सुगंध स्वतःमध्ये भिनवत होता. त्या सुगंधाने तो अजूनच बेधुंद होत होता. ओल्या केसातून तिच्या मानेवर आलेल्या पाण्याच्या काही थेंबावरती त्याने ओठ टेकवले. तसं आपसुकच तिने डोळे बंद केले. तिचे ते ओले केस तिने टॉवेलमध्ये गुंडाळून बांधून ठेवले होते, ते त्याने मोकळे केले. केसात चेहरा घुसळून घुसळतच शॅम्पूचा वास घेत त्याने त्याच्या श्वासात भरून घेतला होता. तसं मला इम्प्रेस करण्यासाठी तुला हे असलं काही करण्याची गरज नाही. मी आधीच तुझ्यावर इम्प्रेस झालेलो आहे. तिच्या केसात चेहरा घुसळतच तो हळूच पुटपुटला. त्याच्या अशा जवळ येण्याने मात्र ती अजूनच त्याच्या मिठीत शिरली होती. तिने तसंच डोकं मागे करतच तिचं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवून स्वतःला मात्र तेवढं पाहिजे तेवढं शांत केलं होतं. तुम्हाला अजिबात इम्प्रेस करायचं नाही मला. सुट्टी होती म्हणून मी नेसली साडी. काही वेळ त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत झाल्यावर तिने त्याच्याकडे तोंड करूनच त्याच्या गळ्यात हात गुंफत सांगितलं. उगाचच तोंड मुरडून दाखवलं तसं तो गालातच हसला. त्याचे हात आपसुकच तिच्या कमरेभोवती गेलेले होते. अच्छा, म्हणजे हे माझ्यासाठी नाही का? त्याने तिच्या कमरेभोवती मिठी घट्ट करत एक भुवई उंचावतच विचारलं. कुणाल सर, तिने अगदी बारीक चेहरा करून त्याला हाका मारली. नेहमीच तो असं करत होता. ती प्रयत्न करायची पण नेहमीच तिला तो लांब तिला तो असं बोलायचा. शेवटी the Kunal Mohite होता तो. तो समोरच्याला शब्दात कसं पकडायचं ते त्याला चांगलंच माहिती होतं. तोही मोठी हिंमत करून गालात हसतच तिने नकारार्थी मानसुद्धा हलवली होती. अच्छा, तर असं आहे? त्याने भुवई उंचावत विचारलं. तसं तिने अगदीच बिचारा फेस करून होकारार्थी मान हलवली. तू हे हे असं फेस केलास ना की झालं. तसं तू तुला बघूनच मूड तर होत नाही तुला सोडण्याचा, पण मीटिंग आहे म्हणून जावंच लागेल. बिचारा तो बायकोसोबतच क्वालिटी टाईम स्पेंड करायला सुद्धा वेळ मिळत नाही. उगाच नाटकी हसतच आणि नाटकी चेहरा बनवतच तो बोलत होता. ऑ तिने त्याची हनुवटी पकडूनच हलवली. तसं त्याने तिला अजूनच जवळ ओढत तिच्या ओठांचा ताबा घेतला होता. तुम्हाला उशीर होईल, अजून आवरायचं आहे ना? त्याच्यापासून लांब झाली तसं ती कसंबसं बोलली. अजून जास्त वेळ त्याच्या मिठीत राहिली तर तिलासुद्धा तो दुरावा सहन होणार नव्हता. इतकी नशा होती त्याच्या त्या डोळ्यांमध्ये. हाय. त्याने उसासा सोडत तिच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि तशी ती गालातच हसली. ती त्याच्या केसात हात फिरवतच होती तसं तिच्या भोवतीची मिठी अजूनच घट्ट करत होता तो. काही क्षण तसेच एकमेकांच्या मिठीत घालवल्यावर त्याने तिला सोडलं. आता मीटिंग आहे, रात्री डिनरसाठी बाहेर जाऊ. तिच्यापासून लांब होत तो बोलला. तसं तिने फक्त होमध्येच मान हलवली. पिया, मी विचार करत होतो तुला वन पीस देण्यापेक्षा नेक्स्ट टाईम मी साडीच गिफ्ट करेन. कशी वाटली माझी आयडिया? भुवई उंचावतच त्याने विचारलं. तसं तिने गालातच हसत होकारसुद्धा दिला होता. मला लगेच निघायचं आहे, मी फ्रेश होऊन येतो. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवतच तिला सांगितलं आणि तो फ्रेश होण्यासाठी निघून गेला.
तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे सर्व भाग तुम्हाला पाहायचे असतील, एन्जॉय करायचे असतील तर तुम्ही आपलं झेप मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करून कथा एन्जॉय करा. भेटूयात याच कथेच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा उमंगलेलं खरं प्रेम.